आकाशवाणीचं हे पुणे केंद्र आहे. सकाळचे 10 वाजून 10 मिनिटं झाली आहेत. प्रसारित करीत आहोत मराठीतून राष्ट्रीय बातमीपत्र.
आकाशवाणी, पूजा दीक्षित आपल्याला बातम्या देत आहे. ठळक बातम्या. कोणत्याही अण्वस्त्र धमक्यांना भारत भीक घालणार नाही, स्वातंत्र्यदिनी लाल किल्ल्यावरून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा सज्जड इशारा. समृद्ध भारताच्या उभारणीसाठी 140 कोटी भारतीयांनी योगदान द्यावं, पंतप्रधानांचं आवाहन. पंतप्रधान विकसित भारत रोजगार योजनेची पंतप्रधानांची महत्त्वपूर्ण घोषणा. अमृत काळात युवावर्ग, महिला शक्ती आणि मुख्य प्रवाहाच्या बाहेरचे समाजघटक देशाला आघाडीवर ठेवतील, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचा विश्वास. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्यातली बहुप्रतीक्षित बैठक आज अलास्कामध्ये. आणि इस्रायलमधील जेरुसलेम ग्रँडस्लॅम ॲथलेटिक्समध्ये भारताच्या अंकिता ध्यानीला सुवर्णपदक. आता सविस्तर बातम्या. ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून भारताच्या सैन्यदलांनी शत्रूला त्यांच्या कल्पनेपेक्षाही जास्त कठोर प्रत्युत्तर दिलं आहे. भारत यापुढे कोणत्याही अण्वस्त्र धमक्यांना भीक घालणार नाही, असा सज्जड इशारा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज दिला. 79व्या स्वातंत्र्यदिनी दिल्लीत ऐतिहासिक लाल किल्ल्यावर राष्ट्रध्वज फडकवल्यानंतर लाल किल्ल्याच्या तटावरून त्यांनी देशवासियांना संबोधित केलं. ऑपरेशन सिंदूरच्या यशात सहभागी शूरवीरांना त्यांनी सलाम केला. दहशतवाद्यांनी पहलगाममध्ये केलेल्या भ्याड हल्ल्यामुळे संपूर्ण देशात आक्रोशाची भावना होती. ऑपरेशन सिंदूर ही देशवासियांच्या याच आक्रोशाची अभिव्यक्ती आहे, असं पंतप्रधान म्हणाले. सिंधू जलकरार भारतासाठी अन्यायकारक होता असं सांगून रक्त आणि पाणी एकाच वेळी वाहणार नाही असा परखड इशारा पंतप्रधानांनी दिला. आत्मनिर्भरता हे विकसित भारताचं सामर्थ्य आहे. 21वं शतक हे तंत्रज्ञानाचं शतक आहे, असं सांगून विकसित भारताच्या उभारणीसाठी देशातल्या युवा पिढीनं योगदान देण्याचं आवाहन त्यांनी केलं. आपल्या आधीच्या पिढ्यांनी स्वतंत्र भारतासाठी आपल्या प्राणांचं बलिदान दिलं. आता 140 कोटी भारतीयांनी समृद्ध भारताच्या उभारणीसाठी कार्यरत व्हावं, असं आवाहन पंतप्रधानांनी केलं.
75-100 साल पहले का वो कालखंड याद कीजिए, पूरा देश स्वतंत्र भारत के मंत्र को लेकर के जीता था। आज समय की मांग है, स्वतंत्र भारत का मंत्र लेकर के जीने वालों ने हमें स्वतंत्र भारत दिया। आज 140 करोड़ देशवासियों का एक ही मंत्र होना चाहिए, समृद्ध भारत। अगर कोटि कोटि लोगों के बलिदान से स्वतंत्र भारत हो सकता है, तो कोटि कोटि लोगों के संकल्प से, पुरुषार्थ से आत्मनिर्भर बनने से, वोकल फॉर लोकल की बात करने से, स्वदेशी का मंत्र को जापने से समृद्ध भारत भी बन सकता है। वो पीढ़ी स्वतंत्र भारत के लिए खप गई थी, ये पीढ़ी समृद्ध भारत के लिए नए कदम उठाए, यही समय की मांग है।
अणुऊर्जेच्या क्षेत्रात भारतानं मोठी प्रगती केली आहे. हवामान बदलाच्या आव्हानामुळे संपूर्ण जग चिंतित आहे. भारतानं 2030 पर्यंत 50% स्वच्छ ऊर्जा निर्मितीचं उद्दिष्ट ठेवलं होतं. हे उद्दिष्ट भारतानं 5 वर्षाआधीच पूर्ण केलं, असं पंतप्रधान म्हणाले. पंतप्रधान विकसित भारत रोजगार योजनेची महत्त्वपूर्ण घोषणा पंतप्रधानांनी आजच्या स्वातंत्र्यदिनी केली. सुमारे 1 लाख कोटी रुपयांची तरतूद असलेली ही योजना देशभरात आजपासून लागू होईल. या अंतर्गत खाजगी क्षेत्रात पहिली नोकरी मिळवणाऱ्यांना सरकारकडून 15,000 रुपये मिळतील, असं पंतप्रधानांनी सांगितलं. वस्तू आणि सेवा कर प्रणालीमध्ये सुधारणा केली जाईल, तसंच या दिवाळीला देशवासियांना एक मोठी भेट मिळणार असल्याचं मोदी यांनी सांगितलं. शेतकऱ्यांच्या, पशुपालकांच्या, मच्छीमारांच्या हिताला तसंच वंचित वर्गाच्या हिताला सरकारचं प्राधान्य आहे, असं पंतप्रधान म्हणाले. व्यक्तिनिर्माणातून राष्ट्रनिर्माणाचं कार्य करणाऱ्या आणि सेवा, समर्पण आणि संघटन या संकल्पनेनुसार कार्यरत असलेल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला यावर्षी 100 वर्ष पूर्ण होत आहेत. त्यानिमित्तानं संघाच्या कार्याला आणि कार्यकर्त्यांना त्यांनी वंदन केलं. जन्माष्टमीच्या निमित्तानं सुदर्शन चक्र मोहिमेची घोषणा त्यांनी केली. येत्या 2035 पर्यंत सार्वजनिक ठिकाणांना सुरक्षा कवच प्रदान करण्यासाठीची ही मोहीम आहे. आपल्या समृद्ध परंपरेचा अभिमान, आत्मनिर्भरता, गुलामगिरीच्या मानसिकता सोडून स्वदेशीचा स्वीकार ही मूल्य प्रत्येकानं अंगीकारावीत, असं आवाहन पंतप्रधानांनी केलं. 2047 पर्यंत विकसित अर्थव्यवस्था होण्याच्या दृष्टीनं भारताची वेगानं वाटचाल सुरू आहे. देशाच्या या अमृतकाळात युवा वर्ग, महिला शक्ती आणि दीर्घकाळ मुख्य प्रवाहाच्या बाहेर राहिलेले समाजघटक देशाला आघाडीवर ठेवतील, असा विश्वास राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी व्यक्त केला. स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला काल राष्ट्रपतींनी देशवासियांना संबोधित केलं. पहलगाम दहशतवादी हल्ला ही भ्याड आणि अमानवी कृती होती. ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून भारतीय सशस्त्र दलांनी त्याला अत्यंत निर्णायक पद्धतीनं आणि दृढनिश्चयानं प्रत्युत्तर दिलं. दहशतवादाविरुद्ध मानवतेच्या लढाईतलं एक उदाहरण म्हणून ऑपरेशन सिंदूरची इतिहासात नोंद होईल, असं राष्ट्रपती म्हणाल्या. अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर, शहरांमध्ये पायाभूत सुविधांची उभारणी, डिजिटल व्यवहारांचा वाढता वेग यासह समाजातील विविध घटकांसाठी राबवलेल्या कल्याणकारी योजनांचा त्यांनी आवर्जून उल्लेख केला. हवामान बदलाच्या आव्हानांचा सामना करण्यासाठी आपल्या सगळ्यांनाच स्वतःमध्ये बदल करावे लागतील, असं सांगून पर्यावरण रक्षणासाठी सर्वांनी प्रयत्न करावेत, असं आवाहन राष्ट्रपतींनी केलं. हे राष्ट्रीय बातमीपत्र आपण आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून ऐकत आहात.
अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्यातली बहुप्रतीक्षित बैठक आज अलास्कामध्ये अंकोरेज इथल्या अमेरिकेच्या संयुक्त लष्करी तळावर होणार आहे. यावर्षी जानेवारीमध्ये ट्रम्प यांनी अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदाचा कार्यभार स्वीकारल्यानंतर दोन्ही नेत्यांमधली ही पहिलीच बैठक असेल. युक्रेनबरोबर युद्ध थांबवण्यासाठी राष्ट्राध्यक्ष पुतीन तयार आहेत, मात्र दोन्ही देशांमधला तणाव निवळण्यासाठी युक्रेनच्या राष्ट्राध्यक्षांबरोबर आणखी एकदा चर्चा करावी लागेल असं ट्रम्प यांनी म्हटलं आहे. दरम्यान ट्रम्प यांच्याबरोबरच्या बैठकीपूर्वी राष्ट्राध्यक्ष पुतीन यांनी काल क्रेमलिनमध्ये एक बैठक घेतली. रशिया आणि अमेरिकेदरम्यान अण्वस्त्र नियंत्रण विषयक करार होण्याची शक्यता असून रशिया आणि युक्रेनबरोबरच संपूर्ण युरोपमध्ये शांतता प्रस्थापित करण्यासाठी अशा प्रकारचा करार आवश्यक असल्याचं पुतीन यांनी म्हटलं आहे. युक्रेनबरोबरचं युद्ध संपवण्यास पुतीन सहमत झाले नाहीत तर रशियाला गंभीर परिणाम भोगावे लागतील असा धमकीवजा इशारा अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी याआधीच दिला होता. दोन्ही नेत्यांमधली ही बैठक सकारात्मक झाली तर या बैठकीनंतर युक्रेनचे वोलोदिमीर झेलेन्स्की यांच्यासमवेत त्रिपक्षीय बैठक करणार असल्याचंही ट्रम्प यांनी म्हटलं आहे. जन्माष्टमीचा सण आज देशभरात सर्वत्र साजरा होईल. त्यानंतर उद्या प्रामुख्यानं महाराष्ट्रात सर्वत्र दहीहंडी उत्सवाचा थरार पाहायला मिळणार आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल CP Radhakrishnan यांनी जनतेला पारशी नूतन वर्षानिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत. नवरोज हा नूतन वर्षाचा पहिला दिवस उत्तम विचार, उत्तम वाणी आणि उत्तम कृती या त्रिसूत्रीचं स्मरण देतो असं राज्यपालांनी आपल्या शुभेच्छा संदेशात म्हटलं आहे. स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी तिन्ही सैन्यदलं आणि केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या जवानांना 127 शौर्य पुरस्कार जाहीर केले. तसंच 290 जणांचा विशेष गौरव केला. यात 4 कीर्तिचक्र, 15 वीरचक्र, 16 शौर्यचक्र, 60 सेना पदकं, 6 नौसेना पदकं, 26 वायुसेना पदकं, 7 सर्वोत्तम युद्धसेवा पदकं, 9 उत्तम युद्धसेवा पदकं आणि 24 युद्धसेवा पदकांचा समावेश आहे. ॲथलेटिक्समध्ये भारताच्या अंकिता ध्यानीनं इस्रायलमध्ये झालेल्या जेरुसलेम ग्रँडस्लॅम 2025 स्पर्धेत महिलांच्या 2000 मीटर स्टीपलचेस शर्यतीत विजय मिळवत सुवर्णपदकावर आपलं नाव कोरलं आहे. या विजयासह तिनं या स्पर्धेत आशियाई क्रीडा सुवर्णपदक विजेती पारुल चौधरीचा राष्ट्रीय विक्रम मोडला. अंकितानं 6 मिनिटं 13.92 सेकंद वेळ नोंदवत हे अव्वल स्थान पटकावलं. या स्पर्धेत इस्रायलची अदवा कोहेन दुसऱ्या तर डेन्मार्कची जुलियन व्हीद तिसऱ्या स्थानावर आहे. अंकिताच्या या विजयाचा फायदा तिला 13 ते 21 सप्टेंबर दरम्यान जपानमध्ये होणाऱ्या आगामी जागतिक ॲथलेटिक्स अजिंक्यपदासाठीच्या स्पर्धेत होणार आहे. शेवटी पुन्हा ठळक बातम्या.
कोणत्याही अण्वस्त्र धमक्यांना आता भारत भीक घालणार नाही. स्वातंत्र्यदिनी लाल किल्ल्यावरून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा सज्जड इशारा. समृद्ध भारताच्या उभारणीसाठी 140 कोटी भारतीयांनी योगदान द्यावं, पंतप्रधानांचं आवाहन. पंतप्रधान विकसित भारत रोजगार योजनेची पंतप्रधानांची महत्त्वपूर्ण घोषणा. अमृत काळात युवावर्ग, महिला शक्ती आणि मुख्य प्रवाहाच्या बाहेरचे समाज घटक देशाला आघाडीवर ठेवतील, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचा विश्वास. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्यातली बहुप्रतीक्षित बैठक आज अलास्कामध्ये. आणि इस्रायलमधील जेरुसलेम ग्रँडस्लॅम ॲथलेटिक्समध्ये भारताच्या अंकिता ध्यानीला सुवर्णपदक. याबरोबरच हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.